त्यांना या शहराचं देणं घेणं नाही, त्यांना जयंत पाटलांचा बिमोड करायचा आहे. टार्गेट आष्टा शहराचा विकास नाहीये, माझ्यासारख्या गरीब माणसाचा बिमोड करणं हेच टार्गेट आहे. सत्तावीस गुन्हे जर असतील एखाद्यावर तर हे गाव कोणत्या दिशेने नेणाऱ्या माणसांनी तुम्हाला मत मागायला सुरुवात केली ह्याचा जरा विचार करा. मी इस्लाम ईश्वरपूरमध्ये, उरण ईश्वरपूरमध्ये सांगितलं, तडीपार गुंड आणि ज्यांना अनेक वेळा पोलीस स्टेशनमध्ये बोल कारवाईचा बडगा ज्यांच्यावर आलेला आहे ते काय लोक चळवळीसाठी केसेस नाहीयेत, त्या गुन्हेगारी स्वरूपाच्या केसेस असाव्यात अशी माझी शंका आहे. जर कोणावर असतील तर मला माहित नाही. आता मी बोला जर कोण बोलतात त्यांचा त्यांच्या केसेस आहेत असं तुम्ही समजा, मी काय कोणाचं नाव घेत नाही. पण या आष्टा शहराला वळण कसं द्यायचं, कळकळीची विनंती आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये या निवडणुकीत प्रचंड मोठ्या प्रमाणात देखावे होतील, वेगवेगळे मंत्री येतील आणि त्यांना या शहराचं देणं घेणं नाही, त्यांना जयंत पाटलांचा बिमोड करायचा आहे. टार्गेट आष्टा शहराचा विकास नाहीये, माझ्यासारख्या गरीब माणसाचा बिमोड करणं हेच टार्गेट आहे. आणि वाळवे तालुक्याचा इतिहास आहे, मी मागं तो इतिहास सांगितलाय. हा स्वाभिमानी तालुका आहे, लढवय्या तालुका आहे. आमच्या भागातल्या तरुणांच्या मध्ये त्यांच्या धमनीत जे रक्त आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचं धमनीत रक्त वाहतंय. त्यामुळे कुणीही लेचा पिचा नाही, कार्यकर्ते प्रचंड ताकदीनं काम करतात. मगाशी आपण वैभव दादा म्हटला की एकही केस नाही आपल्यावर, म्हणजे समोर जास्त केसेस आहेत असा त्याचा अर्थ होतो. असं मी काय माहिती मला सगळ्यांचीच नाहीये, पण वैभव दादांची म्हणण्यानुसार दिसतंय की एकही केस नसणार आहे. आणि आज जाताना फलक लागल्यावर तिथं सत्तावीस गुन्हे जर असतील एखाद्यावर तर हे गाव कोणत्या दिशेने नेणाऱ्या माणसांनी तुम्हाला मत मागायला सुरुवात केली ह्याचा जरा विचार करा. मी इस्लाम ईश्वरपूरमध्ये, उरण ईश्वरपूरमध्ये सांगितलं, तडीपार गुंड आणि ज्यांना अनेक वेळा पोलीस स्टेशनमध्ये बोल कारवाईचा बडगा ज्यांच्यावर आलेला आहे ते काय लोक चळवळीसाठी केसेस नाहीयेत, त्या गुन्हेगारी स्वरूपाच्या केसेस असाव्यात अशी माझी शंका आहे. जर कोणावर असतील तर मला माहित नाही. आता मी बोला जर कोण बोलतात त्यांचा त्यांच्या केसेस आहेत असं तुम्ही समजा, मी काय कोणाचं नाव घेत नाही. पण या आष्टा शहराला वळण कसं द्यायचं? परवा मला दिलीप दादा, आमचे दिलीपराव वग्यानी आणि आमचे बबन दादा थोटे यांनी एक व्हॉट्सअप मोबाईलवर फोटो दाखवले. एका कॉलेजच्या शाळेच्या आवारात भिंतीच्या पलीकडं ड्रगचे सेवन करणारे सिरिंजेस म्हणजे इंजेक्शन्स, गोळ्या आणि व्यसनाधीन असणाऱ्या नव्या तरुण पिढींची काय अवस्था झालेली आहे याचा एक फोटो, दोन तीन फोटो मला दाखवले. सवालखी आष्टा हा शेतकऱ्यांचा आष्टा होता. सवालखी आष्टा हा शेतीसाठी शेती प्रधान असणारा आष्टा आहे. या शहरात आमच्या शेतीच्या ताकदीवर आमची नवी पिढी शिकून जगावर जगभर जाऊन स्पर्धा करायला गेली पाहिजे, हे स्वप्न या आधीच्या सगळ्या पिढ्यांनी पाहिलेलं आहे. हा नवीन प्रकार गेल्या दोन तीन वर्षात वाढला. अलीकडे अधिकारी आणि सत्तारूढ अशा लोकांचं नेक्सेस अनेक ठिकाणी बघायला मिळतं, ज्याचं ज्यामुळे संरक्षण अशा चुकीच्या प्रवृत्तीला त्या त्या गावात मिळायला लागले. अतिशय व्यसनाधीन झालेली जर पिढी हा नव्या पिढीच्या समोर आदर्श कोणी तयार करत असेल तर तो थांबून आपल्या घरातली मुलं चांगल्या आणि उत्तम संस्कृतीनं पुढं जाऊन जगाच्या पाठीवर उत्तम शिक्षण घेऊन स्पर्धेला पुढे गेली पाहिजेत, हे स्वप्न या शहरात आपण सगळ्यांनी बाळगलं पाहिजे. असं कुणी कुणाच्या तरी कय्यात गेलं, आता काय राजकीय दृष्ट्या आपला प्रभाव वाढवण्यासाठी जेवण, पार्ट्या, दारू देणं, बाकीचे उद्योग करणं, पाच पंचवीस पन्नास जणांची टोळी गोळा करणं आणि तीच सगळीकडे फिरवणं, हा उद्योग जर काही करत असतील तर माझी हात जोडून विनंती आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सालापासून मी या गावात आजपर्यंत आलो. या गावाने जी संस्कृती जपली आहे त्याच्यापेक्षा वेगळी संस्कृती या पद्धतीनं पुढे यायला लागलेली आहे.
आज तुम्ही भिवंडीला जावा, तुम्ही आज कल्याण डोंबिवलीला जावा, अंबरनाथला जावा, शहरीकरण झाल्यावर समाजात काही चुकीचे एलिमेंट्स ज्यावेळी येतात त्यावेळी सगळ्यांनी मिळून आपण ते थांबवले पाहिजे. मी पहिल्यांदा आष्टा शहरातल्या आमच्या आया बहिणींना विनंती करेन की हा क्षण आहे अशा प्रवृत्तीला त्यांची जागा दाखवण्याचा. हा क्षण तुमच्या घराच्या समोरची नागरी सुविधा मिळवण्याचा आहेच आहे, पण आपल्या घरातली नवी पिढी, लहान मुलांची जी नवी पिढी आहे त्या पिढीला योग्य दिशा देण्यासाठी आपल्याला जाणीवपूर्वक यासाठी सत्प्रवृत्तीचा माणूस निवडून द्यावा लागेल आणि तो विशाल भाऊ शिंदे आहे, हे आज पहिल्यांदा मी आपल्याला आग्रहाने सांगतो.